साईमय सकाळ मंडळी, आंघोळ वगैरे झाली, फ्रेश वगैरे झालो. आता आरतीची तयारी चालू आहे, म्हणजे आरती चालू आहे, आरतीला आलो.
चरण तयाचे गोमटे अमृत दृष्टी का उठा उठा हो वेगशी चला जाऊया राहुळाशी, जळतील पातकांच्या राशी, काकड आरती देखलिया, जागे करा रुक्मिणीवर, देव हाय निज सुरात, वेगे लिंब लोण करा, दृष्ट होईल तयासी, दारी वाजंत्री वाजती, ढोल दमामे गरजती, होते काकड आरती माझ्या सद्गुरुरायांची. सिंहनाद शंख भेरी, आनंद होतसे महाद्वारी, केशवराज विठेवरी नामाचरण वंदितो, साईनाथ गुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी, दत्तराज गुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी, साईनाथ गुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी, दत्तराज गुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
गाईज, आरती वगैरे झाली, चाय प्यायची तयारी, चाय बटर. हे आमची पंगत, इथे सगळी आहेत माणसं, फोटो वगैरे काढतायत. आता फटाफट चाय वगैरे पितो आणि फोटो काढतो आणि गाईज, आम्ही फायनली चालतोय. पालखी आहे माझ्या पाठीशी, पाठीशी म्हणजे पाठी आहे. आणि हे समोरचं व्ह्यू बघा, मॉर्निंगला कसली भारी होते, एक नंबर वाटतो. मागाशीच निघालो आम्ही, मागाशी अंधार होता, रस्त्याला गाड्या खूप होत्या म्हणून मी ब्लॉग घेतला नाही. आता बोललो गाड्या पण नाहीत, कोण नाही, ब्लॉग घेऊ. तर चाललोय नाश्त्याच्या हॉलला, बघू किती वाजेपर्यंत पोचतोय. कंटिन्यू राहा तुम्ही.
साई जय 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 साई ओम साई
ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई जय साई साई बाबा की
साई बाबा की
काहीतरी जुळला.
आनंद कोटी बोल
एक साथ आला.
बोल अनंत बोल.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की
राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. ओम साई जय.
साईनाथ महाराज की.
जय साई जय साई.
तर गाईज फायनली सिन्नर हायवेला आम्ही आहे. ही पालखी आमची पुढे गेले. मी जातो पळत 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 पळत, टोपी पाडायची. साई बाबा की जय. ही बघा आमची पालखी. ए हॉल्ट आला का रे आपला? बहुतेक हॉल्ट पण आलाय. ही आहे आमची पालखी. ही पब्लिक चालतोय. हॉल्टच्या इथं गेल्यावरती कॅमेरा चालू करतो. बघू आज कुठे हॉल्ट आहे नाश्त्याचा. गाल्या पाच पायी शिर्डीला, नवनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या पाच आज शिर्डीला, नवनवमीचा सण आला हो, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की. आराम करतो जरा, आराम करतो. काहीच नाचून वगैरे दमलो थोडासा, थोडासा नाही जास्त. आता नाश्ता करायला बसलोय. नाश्त्याला काय आहे आज? भाकर, वाटाणा, वांगा, वांग्याची भाजी आहे नाश्त्याला.
वाटाणा, वांगा नाही, वांगा नाही, बटाटा
यो काय? हे बटाटा आहे, सॉरी बटाटा आहे. आम्ही बसलोय सगळं एकत्र बसलोय. बाकीच्या अजून खूप पार्टी आहेत. लास्टचा झेंडा त्याला पार्टी. आम्ही पालखी सोबत होतो. पालखी ठेवले इथे. आता फटाफट पहिला नाश्ता करतो फटाफट, पुढे बघू.
पहिले झेंडवालो कुठं मग?
जय जय जय.
ओम साई जय साई. तर गाईज नाश्ता वगैरे करून निघाले पालखी.
आता चावली.
चलो आता आताचा प्रवास पण खूप लांबचा आहे. बघू आता किती वाजता पोहोचायला.
बघू आता.
नवादा काय बोलतो?
आता बघू. अरे बस दिलं, पाय दुखायला लागलं.
पाय दुखायला लागले नवादाचे. बघू आता किती टाइम लागतो पोहोचायला. खूप अंतर मोठं आहे. कारण जातो फटाफट. तर गाईज आम्ही शिर्डीपासून 70 किलोमीटर लांब आहोत. पहिल्या झेंड्यावर आहोत. सर्वांच्या पुढे म्हणजे आम्हीच आहोत, करण आणि मी पहिल्या झेंड्यावर. बाकीचे लय म्हणजे लय लांब आहे. पालखी पण खूप लांब आहे. आता चालतोय रस्त्याने हायवेला. ऊसाची गाडी बघा, ऊसाची. आता पुढे जाऊन ऊस खायला भेटेल.
आम्हाला बगीचे वगैरे दिसले कोबींचे, पण नाही घेतलं. मी बोललो पुढे भेटतील अजून, तिथे गेल्यावरती जमलं तर दाखवेन, नाहीतर कंटाळा आला तर नाही दाखवणार, कारण की एवढ्या भर उन्हात कंटाळा येतोय मोबाईल यूज करायला आणि चार्जिंग पण संपतंय. चार्जिंग आहे फक्त 20%. बघू जमलं तर दाखवेन मी, नाहीतर नाही दाखवणार. आता चालतोय आम्ही जरा हळूहळू, कारण की बाकीची पालखी वगैरे लय लांब आहे. करणाने मी चालतोय हळूहळू. बघा किती सुंदर असा रस्ता आणि कडक असं ऊन. त्या उन्हात चालवायची मजा आमचं आम्हाला माहिती आहे. जाऊन दे, तुम्ही कंटिन्यू करा, पुढचं तुम्ही बघा. काय आता उसाचा रस प्यायला आलोय आम्ही इथे. पालखी आले, उसाचा रस घेतो. उसाचा रस घ्यायला थांबलोय. पब्लिक करण तो फटाफट तर नाचतायत आपले पब्लिक, नाच रही है, नाच. तर काय फायनली हॉल्ट वरती पोचलोय जेवणाच्या. तिकडे कपडे वगैरे सुकत टाकले, तर जातो आणि आराम करतो जरा. हा आहे आमचा दुपारचा हॉल्ट, बघू शकता तुम्ही. चप्पल काढतो कारण कुठे झोपले. ते जेवणाची तयारी चालू आहे. इथं पंगत बसलेच झोपायची. झोपतो.
माझ्याची डाटा केबल जरा काम नाही करत.
आता जेवायचा टाइम चालू झालाय, लाईनीत उभा आहे.
तुने वगैरे पालका गाडीला
नाही, बघू आज काय काय मेन्यू आहे. चिकट भात आहे, कांदा भजी आहेत, दाखवतो तुम्हाला. इथं कांदा भजी, चिकट भात, कांदा भजी चा मेन्यू, चिकट भात, लाडू, कांदा भजी, चवळीची आमटी, भाजी तेच आहे. अजून एक भाजी होती, घेतली नाही. आज जेवतो फटाफट आम्ही सर्व, त्याच्यानंतर भेटतो तुम्हाला. चला, आम्ही मागाशीच निघालोय. आमची पालखी गेली पुढे, आराम केला मी भरपूर. पालखी खूप पुढे गेले, मी खूप पाठी राहिलोय. आम्ही एवढी जण आहोत सोबत. आणि इथं पूर्ण टांबाट्याची बॅग, बॅग म्हणतो, बाग आहे, बाग
बॅग बॅग.
बाग आहे. आणि आम्हाला येता येता मंडळाने दिले आपला जिरा सोडा, लय गरम आहे, तर काय थंड करून प्यायला लागेल. कुठेतरी पाण्यात टाकतो, थंड करतो आणि पितो.
इथे हिमालय नाही बाबा, पाणी कसं भेटायला.
आणि इथं फुलांची पण बाग आहे बहुतेक.
कुठे?
इधर इधर इसके अंदर, इसके अंदर फुल का समथिंग समथिंग, समजून घ्या तुम्ही काय ते.
बरोबर बरोबर. Something something.
आता आम्ही चालतोय
समथिंग समथिंग यो पंपकिन पंपकिन बोलो हॅलो आणि बनी.
आता म्हणे, आता रात्रीच्या हॉल्ट वरती चाललोय.
आम्हाला जलील आम्हाला गाई आणि बनी.
बघू आज किती वाजता पोचायला, तुम्हाला समजेलच. मध्ये मध्ये ब्लॉक घेणार. गाड्या खूप सुसाट आहेत. आणि हे असं इथं मंदिर आहे, हे काय दिसलं काय?
कुठे? नाही.
दाखवलं मी त्यांना.
त्या मंदिरात आम्ही नाही जाणार.
ते मंदिर खूप लांब आहे, आम्ही गेलो असतो पण आता
आता दाखवा, आता दाखवा कुठे म्हणजे.
गाईज
हे बघा मंदिर दिसलं का?
हा, झाडात लागलं थोडं.
गाईज गाईज, याचा ब्लॉग संपला नाही, एक व्हिडिओ संपली नाही, माझा जिरा सोडा संपला.
हा, वा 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 वा,
टाळ्या वाजवा रे.
नाही नाही, आम्हाला नाही थांबायचं.
कोण तू?
मजा नाही आली काय?
हा, आज शुक्रवार आहे.
तर गाईज काय शुक्रवार आहे
आज शुक्रवार है, कल शनिवार है, परसों रविवार है.
और मंडे को हम शिर्डी पोहोचेंगे बाबा के पास. चला कंटिन्यू करा, मध्ये मध्ये भेटू. गाईज आम्ही घाटावर चालतोय, माझ्या डोळ्यात काहीतरी गेले काय समजत नाही.
घाटातून पळतोय गाईज आम्ही, चालतोच नाहीये.
असू दे. सांगा सांगा काय बोलता पब्लिक?
हे पुढे जाऊन चल, घाटाचा व्ह्यू दाखवतो.
हा बघा पूर्ण इथं हे आहे, काय बोलताय त्याला, खदन काय रे? हे नको नको ये. अरे चार शिव्या खाण्यापेक्षा इकडे ये. तर गाईज बाबूचे पाय दुखलेत वाटतं, आपण त्याला जाऊन विचारू त्याची काय इच्छा, मनोगत व्यक्त करतोय तो. आपण दोन शब्द त्याच्याकडून ऐकू तो काय बोलतोय.
सेटअप होते एकदम.
तर 2 मिनिटं थांबा, मी कॅमेरा फिरवतो. सेटअप झालं की झालं. ओके. तर तुझं काय म्हणणं आहे, तू एवढं चालून आलायस
बाबांसाठी.
बाबांसाठी, तर इच्छा काय आहे तुझी?
इच्छा काय नाही, लवकर लग्न व्हावं ही.
फक्त काय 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 काय
लवकर हो, लवकर
लवकर लग्न व्हावं
ए थांबा रे, ऐकू दे काय बोलतोय.
गर्लफ्रेंडच्या घरच्यांनी मानू दे.
बोल बा.
सगळेच बोलायला लागल्या कसं व्हाय.
हा चला बोला, इंटरव्ह्यू घे.
हा काय इच्छा आहे तुझी, मनोकामना काय आहे बाबांकडे? फक्त श्रद्धा आहे, बाकी काहीच मागणं नाही, फक्त सुखी ठेव मला बस.
शब्दात नाही बस.
आणि
आता तर बोल ना, लगीन कर लवकर.
फॅमिलीला, मला एकट्याला नाही, फॅमिलीला.
फॅमिलीला आणि येणार आहे तिला लग्न कधी करायचं?
हा तिला पण, तिथं करू करू.
तिच्या घरची मानत नाही का?
बाबूची स्माईल लय कातील आहे गाईस. पप्पी दिली बघा परत. एका स्माईल वर 4 पोरी येतात, फिदा होतात.
काय बोल दिव्यातल्या पण.
हे बघा दिव्यातल्या. हा. पण भाऊ मेहनत करतो हा काय, एवढा घाट चढला एकदा पण बसला नाही. तुम्हाला दिसला बसताना? नाही.
आता एक काम कर
ए, बोल ना भाऊ, काय बोलतो?
शुभम, एअरड्रॉप नाही मी काय म्हणतो बाय बाई, ही माझी टोपी सांभाळ.
ए भाई आमचं इथे इंटरव्ह्यू चालू आहे ना. हा बस काय भाऊ, तुझ्यासाठी मी जीव पण देव, जीव देव, देव देव नको, राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
आता मला फक्त एक व्हिडिओ काढायचे. या.
ठीक आहे, थांबा थांबा, हे ढकलतील बिकलतील, मी तुम्हाला बघतो. फायनली इतकं चालून चायच्या हॉल्ट वरती आलेलो आहे आम्ही. ही बघा आमची पब्लिक कशी बसले लाईनीत. हा चाय घेतो फटाफट, चुस्की मारतो आणि मग बिस्किट दाखवते मम्मा. कुठला बिस्किट आहे? बोरबोन.
एक नंबर.
साईराम पब्लिक, साईराम साईराम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम.
चाय बी घेतो, चाय करण काटे आहे. भाऊ कसा आहेस? भाऊ माझ्याकडे बघ, कसा आहेस? ओम साईराम. माझा घडा घालून लाज नाही वाटत तुला? ए तोड आता, तेवढाच बाकी आहे. तोड तोड बघू, तोड ना, तोड, हा तोड. चहा घेतलाय आज, बॉर्बन भेटलाय आपल्याला.
बाबू माझ्या बाजूला बसलाय. बॉर्बन नाही घेतला भाऊ की देऊ माझ्यातला अर्धा.
लेमन.
ओ भाई, लेमन टी केले, त्याला मानलं पाहिजे. असं कोण करू शकत नाही, फक्त बाबू.
बाबू भाई.
स्माइल वर बोललो ना मगाशी, एक स्माइल दे.
दात चमकतं, बाकी काही चमक नाही.
अजून एक दे.
सगळं.
सगळं दिसतं, जाऊ दे, आम्ही नंतर बोलू. ओके, तर काय आता इथं भजी खायला बसलोय. भजी तर संपली, नाही दाखवू शकत, पण भजी खातोय. ब्लॉगर बघा कुठं बसलाय भाई, नाद करा पण आमचा कुठं विषय आड आहे भाऊचा. भजी संपली, आता ब्लॉग पण संपला.
दोन सांगितले मगाशी, एकच दिले आम्हाला.
एकच दिले बोलतो, दोन सांगितलेले. बघू आता काहीतरी खाऊ. गाईज, सुंदर अशा पवनचक्क्या आपल्या समोर आहेत. हे बघा किती आहेत, मोजू काय? 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 ते 10 पवनचक्क्या आहेत. आणि आम्ही पेट्रोल पंपाच्या इथून चालत आहोत. एक मिनिट थांबायला बोलला भाऊ आपला, तो बोलला म्हणजे विषय आपला. आणि इथं पण एक आहे पेट्रोल पंपाच्या पाठी, दिसली तुम्हाला? नसेल दिसली, थांबा थांबा, दाखवतो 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 दाखवतो. हे टोपी उडाली माझी. ही बघा ही पवनचक्की. थांबा एक मिनिट, टोपी. फायनली रात्रीच्या हॉल्ट वरती पोहोचलेलो आहे.
हाय गाईज.
आदी भूषण, करण काटे, आदी सबस्क्राईब रे.
याला अनफॉलो करा. हा, सॉरी.
असू दे की चुकी होते माणसांकडूनच. तर पोचलेलो आहे फायनली. लय थंडी वाजते आज पण, नशीब आजचं हॉलमध्ये आहे ठिकाण. आले आल्या बघा बाप्पाचं दर्शन झालं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आल्या आल्या बाप्पांचं दर्शन. आता जातो आतमध्ये, जरा पाय लांब करतो अर्धा एक तास, मग आरतीला बसतो, मग लगेच जेवायला बसतो. तुम्ही कंटिन्यू करा. आतमध्ये सगळे.
तो दाखवा लागला या दे, फ्रेश दे.
तर गाईज, फायनली जेवायला आलोय. जेवणाची लाईन. जलेबी जलेबी. जेवण घेतो आणि भेटतो तुम्हाला. ओके. तर गाईज, आज स्पेशल जलेबी, कोशिंबीर, चवलीची भाजी, दाल भात, भाकर आणि पापड.
खोटा दाखवतो ह्यो काही. एक भाजी दाखवली ना त्यांनी याच्यातली नाही.
हा.
Tissue paper.
आणि 800 पेपर. ही पण कुठली?
एक भाजी घेतली नाही ती. याची जेवढ्याची.
ती मला नाही आवडत म्हणून मी घेतली नाही.
दाखव ना तू.
तो बघा घेवडा.
जेवढ्या पण आहे.
संपला. ही पंगत आहे.
मस्त गच्च भरले.
जेवतो फटाफट.
यो आमचा केपीटी आहे.
<laughs>